या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महापालिकेच्या प्रभागासाठी आरक्षणाची सोडत प्रक्रिया पार पडल्यानंतर प्रत्येक पक्षानं आगामी निवडणुकांसाठी चाचपणी करायला सुरुवात केली आहे. अशातच इच्छुक उमेदवारांची यादी जाहीर करत आम आदमी पार्टीनं बाजी मारली आहे. आम आदमी पक्षानं कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची यादी जाहीर करत एक पाऊल पुढं टाकलं आहे. आम आदमी पक्षानं जाहीर केलेल्या इच्छुक उमेदवारांची यादी खालीलप्रमाणे आहे. प्रभाग क्रमांक 2 उषा वडर, अभिजित कांबळे. प्रभाग क्रमांक 4 उत्तम पाटील, श्रेया विजय हेगडे. प्रभाग क्रमांक 5 समीर लतीफ. प्रभाग क्रमांक 6 स्वप्नील काळे. प्रभाग क्रमांक 8 ॲडव्होकेट चंद्रकांत पाटील. प्रभाग क्रमांक 13 मोईन मोकाशी, अनिल जाधव. प्रभाग क्रमांक 17 प्रसाद सुतार. प्रभाग क्रमांक 18 सूरज सुर्वे, डॉक्टर कोमाजी पाटील. प्रभाग क्रमांक 19 मयूर भोसले, मोहम्मद शरीफ काझी. प्रभाग क्रमांक 20 रवींद्र राऊत अशी यांची नावं आहेत. दरम्यान या इच्छुकांची यादी जाहीर झाल्यामुळं बाकीचे इच्छुक देखील आम आदमी पार्टीकडे येऊन आपल्यासाठी उमेदवारीसाठी दावेदारी करणार का, याकडे देखील अनेकांचे लक्ष लागून राहिलं आहे.